बर, आता विषय असा आहे की एकदम महत्वाचा की अचानक बर्थडे आपण कॅन्सल केलेला आहे, ओमचा बर्थडे. तर कशामुळं केलाय कॅन्सल काय ते पण मी सांगतो तुम्हाला. आज ह्याचा बर्थडे आणि कॅन्सल केला, करायचा हा
हा. हा.
करायचा का सांग की.
हा. हा.
म्हणजे कॅन्सलचा अर्थ कळतो का याला आधी ती विचारू द्या.
म्हणजे बर्थडे करायचा नाही.
करायचा.
<laughs> मग तुला काय इतके वेळ वाटला? आता मी म्हणतोय कॅन्सल केला म्हणजे करायचा नाही बर्थडे. हा
इथे बघ,
करायचा बर्थडे.
हा.
दुर्गाची चुंडी.
अरे पण एवढं पैसे आणायचं कुठून बाब्या?
तुमच्याकडे.
कुठे कुठनं यायचं? माझ्याकडे पैसे कुठून येतात? हा
मोबाईल.
मोबाईल.
अरे ते मोबाईल मध्ये येतात बरोबर आहे, पण मोबाईल मध्ये कुठून येतात?
युट्यूबचं पेमेंट. युट्यूबची पेमेंट.
युट्यूबचं वय. युट्यूब कुठून देतं पैसा?
पेमेंट कोणतं?
नाही, आपण व्हिडिओ हे केला त्याचं सबस्क्राईब वाढले ना, मग पैसे येतात आपल्याला.
होय, अजून कुठं असतात पैसे पप्पाकडे?
खिशात.
खिशात, मोबाईलवर.
अजून
मोबाईल.
अजून ATM ला असतात का?
हा.
कुठं आहे ATM?
चौकात.
होय, काढलेत का कधी?
तुम्ही काढलं की
बरं मी काय म्हणतो, बर्थडे नको करायला,
का?
पाऊस पाणी किती येतो या बाहेर.
शर्ट आहे की तुमच्याकडे? घाल की मग
हा
स्वेटर
शर्ट आहे.
स्वेटर घालू होय.
हा.
पोरं लय हुशार असतात बघा. आता ह्यांचं म्हणणं कसं काय काय बोलतात. बरं मी काय म्हणतोय, पाऊस उगवले, ऊन जेव्हा पडन तेव्हा बर्थडे करू आपण तुझा.
नाही.
का
नाही.
माझ्या बर्थडेला.
तुझा कधी बर्थडे या?
आता.
कुणी सांगितलं तुला बर्थडे म्हणून?
मी.
हा ती काय बोलती, खोटं बोलती या.
नाही, तुम्ही सांगितलं.
बर्थडे आज नाही, तुझा खरा बर्थडे उद्या या.
नाही.
हा
नाही.
मग
आओ बाबा, सगळ्यांचा अगोदर मी सांगते की तुमच्या अॅनिव्हर्सरीला
होय. ए दुर्गा, कधी बर्थडे? कोणाचा बर्थडे आज? कोणाचा सांग, बोट करून सांग. पण माझा नाही माटिया.
इकडे इकडे.
कोणाचा बर्थडे?
सांग.
हा माझ्याकडे बट घालची डोळ्यात बट बाबा.
माझ्या
बरं कोण कोण आलंय तुझ्या बर्थडेला?
आत्या,
आत्या, मामा आणि
हा अजून? हा
वहिनी.
कुठे?
छोटी वहिनी.
सुट्टी वहिनी नाही आली, ते हाताला भाजले, पाऊस चालू आहे. बरं हा
मामा,
आत्या,
आत्या.
बरं बर्थडेला काय काय आणायचं मला सांग बरं तुला.
रिमोट कंट्रोलची गाडी आहे डॉट.
तिथं सांगा, तिथं सांग काय आणायचं.
रिमोट कंट्रोलची गाडी आणि
रिमोट कंट्रोलची गाडी. अजून काय आणायचं?
हेलिकॉप्टर.
हेलिकॉप्टर. खरोखरच आणायचं खोटं?
खरं खरं.
तसलं आणि बरं बर्थडेला संध्याकाळी केक आणायचा का?
हा.
आणायचा. कपडे आणि बरं
हा.
सायकल पण आणायची त्याला.
तुला काय वाटतंय मग आता गिफ्ट काय आणावं दुसऱ्यांनी जे बर्थडेला येणार आहे त्यांनी तुला?
कपडे, कपड्याशिवाय काय
का रे कमी यावं काय आणावं वाटतं सांग की.
गिफ्ट?
काय आणावं, काय आणावं?
दुर्गाची कसं
ए राधो काय आणावं ग ह्याला?
ते सारखंच बोलत सायकल आणि
सायकल आहे त्याला, दुसरं काय आणावं त्यासाठी?
रिमोट कर.
मग किती तू कितीला आहे आता?
अंगणवाडी.
तिथं सांग, तिथं सांग कितीला आहे आता?
अंगणवाडी.
कितीला गेला?
अंगणवाडी.
हा कितीला गेला राधू ते?
अंगणवाडी.
पहिलेलाच आहे ना.
त्याला येतं का एक दोन?
थोडे थोडे मी त्याला शिकवते.
मी तर काय त्याचा अभ्यास पिभ्यास घेत नाही.
पप्पा मी मगाशी घेत होती त्याला, मगाशी मी बोलली, ओम तुला माहिती का शाळेतला बेंच कसा असतो? ते बोलला नाही. आजी बोलली की त्यांना खालीच बसवतात. <laughs>
बरं करायचं आहे ह्यांचा का कॅन्सल करायचा आहे बर्थडे?
नको करायला.
उद्या करू की पाऊस पाणी उघडल्यावर?
नाही नाही
आ
नाही, आताच करायचा.
अरे तिथं मम्मीला लागलंय, मम्मी झोपून आहे आपली, बरं नाही तिला. कोण करायचं तुझं?
आज तुम्ही की
मी काय करू
के काय
अजून?
रिमोट कंट्रोलची गाडी आई.
होय का?
फुग
मग एक दोन म्हणून दाखव किती येत आहे.
<laughs> म्हणे एक दोन,
सर माझ्या चिमणीला विचारू. चल ग इकडे चिमणे जरा.
1 2 3 4 5 7 11 12 13.
अयो माझ्या चिमण्या.
हे आहे.
हा नीट नीट
एक दोन म्हणे, एक.
1
माझ्या चिमणीला विचारू. ए पप्पा म्हण, पप्पा पप्पा म्हणायचं.
2.
मग गाडीवर येणार आहे मी.
पप्पा पप्पा पप्पा.
पप्पा म्हण. आता पप्पी कशी देते बघायचं तुम्हाला ही जी माझ्या. हा आता गाडीवर जाणार आहे आम्ही. एक पप्पी कशी देते बघा दुर्गा. पप्पी दे पप्पाला. हा आता दे अजून एक, अजून एक. आता बघा जीप काढून दे, जीप काढ.
मुरा.
जीप कर. <laughs>
बघितलं? जीप काढ, जीप काढ बाहेर, जीप काढ, जीप काढ म्हणलं. जीप हातभर जीप काढतो. आणि ही चोंडी कोणी बांधली माझ्या बाब्याची? ही चोंडी, ही चोंडी कोणी बांधली?
मी बांधली, मी बांधली, मी
आणि माझ्या बाब्याला लागलं होतं, बघितलं होतं कसलो. आता बोल झालं या. हा हो का?
हा
लागल्यापासून तिला बळच आहे.
चिंगाट्या पुढे जाते तिकडं इकडं, रातच येते अशी उठवते आणि हाताला धरून येते, फिल्टर का हात कर, मग तिला समजायचं पाणी द्यायचंय. चोंडी दिसते त्यात मागचं. काय येतं तुला? तुला कुठं येतं? ये बड्डे कोणाचा आज?
माझा आहे.
ह्याचा. ह्याकडे हात कर. ओम कुठे आहे? ओम कुठे आहे? दीदी कुठे आहे? दीदी दीदी दीदी. मम्मी कुठे आहे? मम्मी
तिला येत समज पण थोडस
आजी कुठे आहे? आजी पिवडे आमची लय बोलती, हिला अजून बोलायची येत नाही मित्रांनो.
ती कोण होती पण आता व्हिडिओ आहे.
पण म्हणते तसं पप्पा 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 मम्मा काका असे म्हणते, बाकी खुनून समज सांगते. तर थांब थांब थांब, पुढं बघ, पुढं बघ. हा
पप्पा तिला बोलायला येतं पण ते
पाया पड, देवाच्या पाया पड. कशी पडते तू देवाच्या पाया पड देवाच्या.
अशा देव बाप्पा माझे
ही मजाला आली ना ती लय मजा आली ती. मग नाचते, गाणं म्हणते, रील पण बनवते कधी कधी. हा अजून
अशी करते. तर तिचा फोटो पण आहे.
तर तिला समज येतं पप्पा, तिला समज येतं, पण ती व्हिडिओ मध्ये आहे ना, व्हिडिओ पुढे दिसतंय तिला मोबाईल, त्याच्यामुळे ती.
<clears throat> तर बर्थडेचं नियोजन असते मित्रांनो. तर आता तिकडं आले ताय दाजी, ताया दाजीची बहीण, त्यांचं मिस्टर वगैरे आलेले. तर पावसाने भिजले होते, तर भिगवणमध्ये होते तेव्हा व्हिडिओ कॉल केला भिजलेले वगैरे. तर या म्हणलं वरच्या घरी आले, ते चहा पाणी करतात, ते कपडे वगैरे बदलतात, भिजून आले पूर्ण. या म्हणलं खाल्ल्या घरी. मग आता सकाळ धरणं पाऊस चालू आहे, मला दळणं टाकायचे ती. दुसरी गोष्ट अजून ह्याला केक आणायचा आहे, ह्याला कपडे आणायचं नियोजन आहे. पण काय चिग चिग नुसतं समजा बाहेर आतापर्यंत पाऊस चालू आहे, आता सुद्धा पाऊस चालू आहे. काय सुचत नाही, काय करावं काय नाही. घरामध्ये वातावरण तुम्हाला सांगतो, ही इकडे आहे, ही इकडे अशी झोपली या, तिचं दुखणं, तिला तुम्हाला सांगतो आंघोळ घातली आईने, कपडे वगैरे बदलले. हा चिमणी आणि आईने दळ आहे, दळणं केली का गाय? दळणं केली का? वा दळणं करून ठेवलेत. तर आता मी दळणं हे करतो.
झालंय.
हे, पाऊस उघडलेला दिसतोय थोडा, नाही चालूच आहे बघा, बघितलं पाऊस चालू आहे.
माझी डोंडी, माझी डोंडी.
आपली गाडी लावली तिथं चालू आहे. हो. पाणी तर लय वाहत आहे. बरं असं काही पाऊस तर काय उघडणार नाही. रोजचा ह्याचा टायमिंग होतो हो का. छत्री घेऊन जातो, बाकीचं काम करतो, थांबून जमायचं नाही आता. चल चिमणे घरात, चल चिमणे, नाही चिमणे. चला.
आपली माणसं मारायची बाळ.